पश्चिम रेल्वेने आगामी तीन वर्षांसाठी एक भव्य रोड मॅप जाहीर केला आहे. या आराखड्याचा मुख्य उद्देश प्रवाशांना अधिक सोयीस्कर, सुरक्षित आणि वेळेवर सेवा देण्याचा आहे. मुंबई उपनगरीय रेल्वे ही दररोज लाखो प्रवाशांचा आधार आहे आणि त्यामुळे तिच्या व्यवस्थापनात सुधारणा करण्याची गरज वारंवार अधोरेखित होत होती. अखेर रेल्वे प्रशासनाने या दिशेने ठोस पावले उचलण्याचा निर्णय घेतला आहे. या रोडमॅपनुसार पश्चिम रेल्वे मार्गावर अतिरिक्त ट्रॅक टाकण्याची कामे हाती घेतली जाणार आहेत. यामुळे गाड्यांची गर्दी कमी होईल आणि लोकल सेवांची वारंवारता वाढवता येईल. त्याचबरोबर अनेक स्थानकांवर प्रवाशांच्या सोयीसाठी प्लॅटफॉर्मचा विस्तार केला जाणार आहे. आधुनिक सिग्नलिंग प्रणालींचा वापर करून गाड्यांची धावपळ अधिक सुरक्षित आणि शिस्तबद्ध होईल. या योजनांमुळे गाड्यांच्या उशिराला आळा बसेल आणि प्रवाशांचा वेळ वाचेल, असा रेल्वे प्रशासनाचा दावा आहे. याशिवाय प्रवाशांच्या दैनंदिन प्रवासाला अधिक आरामदायी करण्यासाठी नवीन लोकल रचना आणण्याचं कामही सुरू आहे. गर्दीच्या वेळी होणारी प्रचंड कोंडी टाळण्यासाठी अधिक डब्यांच्या गाड्या चालवल्या जातील. स्थानकांवरील पायाभूत सुविधा, जसे की तिकीट खिडक्या, प्रतीक्षालय, स्वच्छता व्यवस्था यामध्येही सुधारणा होणार आहे. हा संपूर्ण आराखडा टप्प्याटप्प्याने राबवला जाणार असून अंदाज आहे की दोन हजार अठ्ठावीस पर्यंत बहुतेक कामे पूर्ण होतील. या बदलांमुळे पश्चिम रेल्वेचा प्रवास केवळ वेगवान आणि सुरक्षित होणार नाही, तर प्रवासी अनुभव अधिक सुखकर व आधुनिक होईल. मुंबईसारख्या गजबजलेल्या शहरातील रेल्वे सेवेला दिलासा देणारा हा तीन वर्षांचा रोडमॅप प्रवाशांसाठी नवा आशेचा किरण ठरणार आहे.